नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला असतो, स्वामींचा स्त्रीरूपी फोटो का असतो? तर आता तो का असतो, तर त्याची एक कथा आहे, त्या कथा आपण बघूया. खूप वर्षापूर्वी ना एक स्वामी भक्त होता. तो स्वामी महाराजांचा एवढा भक्त होता की म्हणजे त्याला स्वामी म्हणजे सगळं काही म्हणजे स्वामीच असं वाटायचं. तो सर्वश्रेष्ठ भक्त होता. तो भक्त स्वामींची मनोभावाने दररोज पूजा करायचा, त्यांचं दर्शन घेण्यासाठी यायचा, दिवसभर तो स्वामींचे नामस्मरण करायचा. या कारणामुळे तो स्वामींचा अत्यंत प्रिय भक्त होता. आता एके दिवशी काय झालं, तो भक्त आणि त्याचा मित्र महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी निघाले, कारण त्याच्या मित्राला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते. तो भक्त त्या मित्राला म्हणाला की आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊ आणि मग आपण महालक्ष्मीचे दर्शन घ्यायला जाऊया. पण त्याचा मित्र म्हणाला, नाही रे बाबा, महालक्ष्मीचे मंदिर खूप लांब आहे, त्यामुळे आधी आपण महालक्ष्मीला जाऊयात, तिकडे जाऊन येऊयात आणि मग स्वामी समर्थांचं दर्शन घेऊयात. आणि जर आपण आत्ता नाही गेलो तर तिकडं जाण्यासाठी खूप उशीर होईल आणि तिकडं जाण्यासाठी एकच बस आहे, त्यामुळं उशीर झाला तर आपली बस सुटेल, त्यामुळं आपण आधी तिकडे जाऊया आणि नंतर स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला येऊया. पण तो भक्त त्या मित्रास म्हणाला, बस सुटली तर सुटू दे, माझ्या स्वामीमध्ये सर्व देव सामावले आहेत, त्यांचं दर्शन झालं म्हणजे आईचं दर्शन होईल असा समज. असे म्हणत तो पुढे मित्राला म्हणाला की तू फक्त एक वेळच माझ्यासोबत चल, माझा जसा स्वामींवर विश्वास आहे तसा तुझाही विश्वास त्यांच्यावर बसेल. ते ऐकून त्या भक्ताचा मित्र त्याच्यासोबत स्वामी समर्थ महाराजांकडे जाण्यास निघाला. आता स्वामी तर साक्षात देवाचे स्वरूप आहे, त्या दोघांचा काय मनात चालू आहे त्यांना लगेच समजलं. जेव्हा ते दोघे दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात जातात तेव्हा श्री स्वामी समर्थ त्यांना साक्षात दर्शन देतात आणि त्या भक्ताच्या मित्राला बोलतात, का रे, तुझा विश्वास बसत नाही का? सगळीकडे मीच आहे. असे म्हणून स्वामींनी त्याचवेळी महालक्ष्मीचे रूप धारण केले आणि त्या भक्ताला दर्शन दिले. म्हणून सगळ्या स्वामी भक्तांनी लक्षात ठेवा की अशा प्रकारे आपल्या भक्ताच्या विश्वासाला स्वामी कधीही तडा जाऊन देत नाहीत, प्रत्येक वेळोवेळी प्रचिती देत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्ताची स्वामींवर श्रद्धा असायला हवी. त्यामुळं तुमच्यावर कितीही मोठं संकट आलं तरी स्वामींना विसरून जाऊ नका. फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत राहा, कारण भक्ती हीच खरी श्रेष्ठ शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.